घटना घडलेली आहे, तिघं दगावलेत, अजून 4 जण अडकल्याची माहिती आहे. आपण पाहणी केली आहे, काय माहिती मिळाली आता?
सातत्यानं अशा दुर्दैवी घटना घडत आहेत. मागच्या काळामध्ये उद्योगमंत्र्यांनासुद्धा मी कानावर घातलेलं होतं, किंबहुना ऊर्जा मंत्र्यांनीसुद्धा आता मला असं वाटतं की लक्ष घालण्याची गरज आहे. सातत्यानं शॉर्ट सर्किटच्या ह्याच्यामुळं ह्या दुर्घटना घडत आहेत. एकतरी रस्त्याची दुर्दशा आहे. तात्काळ अग्निशामकच्या गाड्यासुद्धा ज्या ठिकाणी दुर्घटना घडती त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत आणि म्हणून आपण महापालिकेच्या मार्फतसुद्धा रस्त्याचं करतोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांनासुद्धा या बाबतीमध्ये रस्ते चांगले करून द्यावेत, रुंदी जास्तीत जास्त करून द्यावी, कारण MIDCमध्ये रस्ते नाहीत, लाईटची दुर्दशा दिसायला लागलेली आहे. आणि मला उद्योग विभाग, ऊर्जा विभाग, महापालिका सर्वच विभागांनी ह्याच्यावर चिंतन करायची गरज आहे. काय चुकत असेल तर सगळ्यांनी तात्काळ लक्ष घालून याच्यापुढं अशा दुर्घटना घडणार नाहीत अशी प्रशासनानं आणि शासनानं सुद्धा याच्यावरती विशेष लक्ष घालून सोलापूर अक्कलकोट MIDCमध्ये सुधारणा करण्याची अत्यंत गरज आहे. अशा दुर्घटना घडू नयेत ह्याच्यासाठी शासनानं सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. कारखानदाराकडे काय सांगायचं, कारखानदाराला सुद्धा ह्याच्यात विश्वासात घेऊन पुढील कारवाई करणं अत्यंत आवश्यक वाटतं.
बाबासाहेब, खरं तर कारखान्याच्या परिसरामध्ये राहू नये असा नियम आहे, मात्र या नियमाला नेहमीच हरताळ फासल्याचं दिसतंय. प्रशासन कारवाई करत नाही, त्यामुळं अनेकांना दुर्दैवी जीव द्यावा लागतो. यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आता.
म्हणून माझं मत आहे की मुख्यमंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, ऊर्जामंत्री असतील, नगरविकास मंत्री असतील, ह्या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी सातत्यानं दुर्घटना का घडत आहेत ह्याचा शोध लावून त्याच्यावरती उपाय करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यापुढं अशा दुर्घटना होणार नाहीत ही शासनाची नामुष्की आहे, मलाही कळतं, परंतु असं होऊ नये ह्याच्यासाठी सर्वांनी मिळून काळजी करणं गरजेचं आहे. अशा जर दुर्घटना झाल्या तर इथले कामगार असतील, कारखानदार असतील, अत्यंत असुरक्षित राहतील असं मला वाटतं.
बापूसाहेब, महानगरपालिकेचे कर्मचारी उशिरा आले या ठिकाणी, अग्निशमन दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या उशिरा आल्या असा नातेवाईकांचा आरोप आहे. महापालिकेच्या आयुक्तांनी फोन उचलला नाही.
असे जे दुर्लक्ष करणारे अधिकारी असतात त्याच्यावरती कडक कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे.